जय श्रीराम मंडळी, आज आलेलो आहोत मिऱ्यावर माझ्या फॅमिलीसोबत एका धबधब्यावर एन्जॉय करायला. तर त्याआधी मंडळी, माझ्या पाठीमागे हा बघू शकता, खूप मोठा समुद्र आहे आणि इथेच ह्या पाठीमागे माझ्या छान असा छोटासा पण सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो. तर हा धबधबा मंडळी आमच्या गावामध्येच आहे. जर कधी तुम्ही आलात पावसाच्या दिवसामध्ये तर ह्या धबधब्यावर एकदा नक्की या, खूप छान आहे. माझी मम्मी कशी मज्जा करते आहे आणि पहिल्यांदाच धबधब्यावर येताना गॉगल लावून आलेली आहे. हे बघा, दोघे जावई आणि सासरे कसे मजा करताय. तर मंडळी, आम्ही आता धबधब्यावरनं पोहून आलेलो आहोत आणि आता छान बसून मी मॅगी खात आहे. तर माझ्या पाठी बघू शकता, पप्पा आणि जयू तिकडे बसलेले आहेत आणि ह्या दुकानामध्ये येऊन आम्ही मंडळी मॅगी खातोय. तर मंडळी, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.